घोटी ग्रामीण परिसरात कोयता गँग सक्रिय झाल्याने नागरिक तसंच व्यापाऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दहा ते बारा जणांच्या टोळक्याने हातात धारदार कोयते घेऊन एकमेकांवर उगारत असल्याची घटना संपूर्ण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आपण पाहतोय दहशत पसरविणारी ही टोळी एकमेकांवर कशा पद्धतीने वार प्रतिवार करते येते. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. एकीकडे गुन्हेगारी कमी करण्यासाठी पोलीस वर्गाकडून धावपळ सुरू असतानाच आता अशा पद्धतीने कोयता गँग दहशत पसरविण्याचा प्रयत्न करत असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. अशा टवाळखोर गुंडांवर वेळीच कारवाई करण्याची मागणीही आता व्यापारी वर्गाकडून केली जाते. दोन दिवसांपूर्वीच घोटी टोल नाक्याजवळ दोन इसमांनी एकावर धारदार शस्त्राने वार केले होते. त्या पाठोपाठ आता सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेल्या या घटनेने व्यापारी नागरिकांनी पोलिसांना साकडं घातलंय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक आंभोरे सह विशाल रोकडे, घोटी ग्रामीण.